ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंधरा ऑगस्ट निमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि विविध सामाजिक संस्थांच्या पुढाकारातून हर घर तिरंगा मोहिमेसह भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. हजाराहून अधिक झाडांची लागवड, हर घर तिरंगा अंतर्गत विद्यार्थ्यांची तिरंगा रॅली आणि भारताच्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रतिकृतींचं अनोखं दर्शन यामुळे स्वातंत्र्य दिन उत्सवाला एक वेगळी शोभा आली आहे. वेस्टर्न रीड शाळा, मॉडेल कॉलेज आणि द्वारका विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत आयोजित तिरंगा रॅलीत देशभक्तीचा संदेश दिला. तर नागरिकांना घराघरात तिरंगा फडकवण्याचे आणि देशप्रेम जपण्याचं आवाहन माननीय आयुक्त अभिनव गोयल यांनी केलं.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने आणि विशेष करून डी वॉर्ड, त्याचबरोबर काही सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण वृक्षारोपणचा कार्यक्रम आणि हर घर तिरंगा रॅली ठेवण्यात आलेली आहे. या वृक्षारोपणच्या कार्यक्रमात जवळजवळ हजारपेक्षा झाड लावण्याचे काम आज आपण सामाजिक संस्था आणि कल्याण महानगरपालिकेच्या वतीने करतोय. आमच्यासोबत माननीय आमदार सुलभाताई गायकवाड मॅडम पण सहभागी होत आहेत. त्याचबरोबर उद्या आपला स्वातंत्र्यता दिवस निमित्त हर घर तिरंगा कार्यक्रम शासनाच्या वतीने राबविण्यात येत आहे. त्याकरिता आज स्टुडंट्स आणि विद्यार्थ्यांमार्फत हर घर तिरंगा रॅली पण काढण्यात आली. याच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की उद्या सर्वांनी त्यांच्या घरी झेंडा फडकवण्याचे काम करायचे आणि उद्या नव्हे तर पुढेही देशभक्तीची भावना मनात ठेवून देशासाठी काम करायचे. त्याचबरोबर नुकताच मागच्या महिन्यात आपले जे बारा किल्ला आहे महाराष्ट्रातले त्या युनेस्को हेरिटेज साईटला त्यांची नोंद झालेली आहे. त्याच्याही एक प्रदर्शन आणि त्याची आकृतीच्या एक एक एक्झिबिशन या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून लावलेलं आहे. नागरिकांना ते बघायला आज आणि उद्या दोन दिवस सुलभ रीतीने ते उपलब्ध राहील. त्यानिमित्ताने एक आपले महाराष्ट्र राज्याचे जे एक वैशिष्ट्य आहे तेही आपण दर्शवण्याचा प्रयत्न करतो.
हे केवळ साजरीकरण नव्हे तर देशप्रेम आणि पर्यावरण संवर्धनाचा सुंदर मेळावा होता. या सोहळ्याला आमदार सुलभा गायकवाड, उपायुक्त संजय जाधव, सहाय्यक आयुक्त उमेश यमगर तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि असंख्य विद्यार्थी उपस्थित होते.
आज इथे जे आपले हर घर तिरंगा आणि घर स्वच्छ भारत अभियान याद्वारे आपण आज इथे जी रॅली काढलेली आहे आणि या रॅलीमध्ये जे स्टुडंट आहेत त्यांनी जे आपल्याला स्वच्छतेचं कसं ओला कचरा क वेगळा करायचा, सुका कचरा कसा वेगळा करायचा आणि जे टाकाऊ वस्तू आहेत त्या कशा म्हणजे आपल्या हाताला काय लागू नये यासाठी जे आपल्याला आज इथे मुलांनी फा फार छान असं एक मार्गदर्शन केलं. आणि जी आज आपण ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्टुडंट, शाळा आणि त्यांचे शिक्षक, पालकवर्ग यांना मी खूप खूप पंधरा ऑगस्ट या निमित्ताने शुभेच्छा देतो.
आणि हर घ- घरी त्यांनी उद्या आपला झेंडा फडकवायचा आहे. तर ही आपल्या एक देशासाठी आणि आपल्या सैनिकांसाठी खूप गरजेची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून हर घरी घर घर तिरंगा हा फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.